नमस्कार मित्रांनो, I love You Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे तुमचं पुन्हा एकदा सहर्ष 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 स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की सध्या मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार चालू होते, त्यामुळे घरामध्ये कुठल्याही प्रकारची मच्छी वगैरे मटण वगैरे बनायचं नाही. परंतु आता कुठे ते गुरुवार वगैरे सगळे संपले आहेत आणि आज घरामध्ये मच्छी बनवण्यासाठी मी सांगितली आहे. आणि मच्छी मार्केटमध्ये मी स्वतः जाणार होतो, परंतु थोडा माझा आमचा मुलांचा पण एक क्रिकेटचा थोडा प्रोग्राम होता आणि माझ्या पुतण्याची आज चहा पाणी म्हणजे मुलगी पसंतीचा पण कार्यक्रम होता, त्यामुळे मी जाऊ शकलो नाही मच्छी मार्केटमध्ये. घरी सांगितलं आहे की तू जा आणि जी काय तुला आवडेल ती मच्छी म्हटलं घेऊन ये. आणि बरोबर माझ्या लहान मुलाला पण पाठवलं आहे, कारण मला मच्छी मार्केटचा व्हिडिओ पण बनवायचा होता, कारण <clears throat> बरेच दिवस झाले मच्छी खाल्ली नव्हती किंवा मटन चिकन मटन काही खाल्लं नव्हतं, तर मच्छी मटनवरचं दुष्काळ आताच <laughs> संपलेला आहे. म्हणून मुलाला सांगितलं, छोट्या मुलाला, की जा दोन एक छानदार एक व्हिडिओ बनवून घेऊन ये. मग तो मुलाने खरोखरच चांगला व्हिडिओ बनवला आहे, नक्की बघा, कारण मी स्वतः हे व्हिडिओ शूट नाही केला आहे, माझ्या छोट्या मुलाने जाऊन व्हिडिओ शूट केला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करा.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला तिकडे ट्रेन दिसतच असेल, ती बघा. हे बघा ट्रेन. स्टेशनला आलेलो आहे आईसोबत मच्छी घ्यायला. तुम्ही तिकडे बघू शकता, तिथे बालान लिहिलेलं आहे, तिथे बघू शकता. आता आम्ही इकडनं चालत चालत जातोय. आता मी पोहोचलेलो आहे. आता मी तुम्हाला मोठे मोठे मासे दाखवत आहे. मित्रांनो, इथे मोठ्या मोठ्या सुरमई आहेत, बघू शकता. तिकडे पण एक आहे.
बघू शकता, ही बघा, हे बघा, इथे माकलं आहेत, बघू शकता. बघू शकता केवढी मोठे मोठे मासे आहेत. हे बघा, केवढी मोठी माशी आहे. तर मित्रांनो, बघू शकता ते केवढे मोठे मोठे मासे आहेत. तर मित्रांनो, इकडे बघू शकता पापलेट आहे आणि इकडे कोलंबी आहे. इकडे बघू शकता केवढी मोठी मोठी मच्छी आहेत. इथे बघू पण शकता, इथे पण मोठी मोठी मच्छी आहेत. ही बघा, इकडे पण आहेत, इकडे पण आहेत आणि अजून इकडे पण आहे.
इथे या, इथे या ना. ए बाय.
मित्रांनो, बघू शकता भरपूर मच्छी आहेत.
ही 1200ला.
इकडे बघू शकता भरपूर गर्दी आहे.
कितीला पाहिजे तुम्हाला?
बघू शकता मित्रांनो, बघू शकता इथे केवढे मोठे मोठे मासे आहेत. बघू शकता, बघा इकडे पण आहे आणि तिकडे खेकडी पण आहे. बघा खेकडी. इकडे बघू शकता लय मोठे मोठे मासे आहेत. बघू शकता तिकडे पण आहे. बघू शकता.
250ला तीन विकले. 300 का?
बघू शकता आईने 500 रुपयाला इकडे सुरमई घेतलेली आहे. मित्रांनो, इकडे माझ्या आईने सुरमई घेतलेली आहे, बघू शकता. इकडे पण लय मोठी मच्छी आहे.
काय का काकू?
इकडे बघू शकता, इकडे पण पापलेट पण आहे, बघू शकता. बघू शकता तुम्ही. बघा. बघा. आता आम्ही मालाडवरतून मच्छी घेऊन निघालेलो आहे. मालाड स्टेशनवरतून आम्ही मच्छी घेतलेली आहे आणि आम्ही आता घरी चाललेलो आहे. मित्रांनो, आता मी मच्छी घेऊन घरी जात आहे. आता हे बघा.
नमस्कार मंडळी, आज आपण श्री गणेशाच्या कृपेने त्यामध्ये आपण सर्व जमतो. दोन मुलांचं शुभ कार्य करण्यासाठी आपण जमतो आणि त्याची आज चहापाणी आहे. आमचे दादा शंकर नवाळे, आमची मी गावाची वगैरे ओळख करून देतो. जिल्हा रत्नागिरी, तालुका राजापूर आणि गाव देवाचे गोठणे आणि देऊळवाडी ते आमची एक छोटीशी ठोंबरेवाडी आहे. हे आमची ओळख तुम्हाला सांगतो. तसंच तुम्ही पण आपले पाहुणे मंडळी, आता बघा दोन मुलांच्यामुळे आपली किती ओळख होते आणि दोन कुटुंब एकत्र येतात, त्यांचे नाती जमतात आणि त्याच्यामुळे आपली सर्वांची पण ओळख होते. आपण एकत्र आलो, कुठे भेटलो ते नमस्कार, रामराम असं बोलतो. तसंच आता तुम्ही पण आता तुमचे काय ओळख असेल गावात वगैरे तुम्ही पण द्यावी अशी आम्ही विनंती करतो तुम्हाला.
परमादरणीय उपस्थित सज्जन वसंत गोविंद जाधव तसेच त्यांचे भाऊ संतोष गोविंद जाधव यांची मुलगी स्नेहा, आज तिचा एक आपण एक चहापाणी देण्याच्या निमित्तानं कार्यक्रम होत आहे. स्वप्नील नवाळे वाटतं नाव असेल मुलाचं. आमचं जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव निवळी. आमचं जवळजवळ निवळीचं प्रख्यात गाव आहे. जवळजवळ हे आमचे माननीय आपले आमदार भास्करराव जाधव यांच्या बाजूलाच आमचं गाव आहे त्र्यंबोच्या ठिकाणी. आणि ह्या निमित्तानं आम्ही आज तुमच्या मुलाच्या किंवा मुलाच्या माध्यमातून इथं आपण जवळ आलो, तर काय असणारी विधी असतील किंवा काय घेणं देणं असेल, प्रत्येकाची परिस्थिती पाहून मुलाकडचा जो वडील आहेत ते आज शेतकरी आहेत, त्यांच्याकडची बाजू आज आर्थिक बघितलं तर थोडी कमकुवत आहे, त्यांना आपण सांभाळून घ्याल अशी मी आशा बाळगतो आणि नंतर आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करू ही माझी विनंती.
आपल्या गावांची ओळख झाली आहे.
हो, आम्ही विचारणार ना.
कप देताना कपाला हात लाव. हा, आणि इकडे बघ.
पूर्ण नाव सांगा.
भले तुमची काय भले ओळख असेल काय असेल, पण आज आपण चार माणसामध्ये आपण जमलो आहोत तुमच्यासाठी आणि तुमच्यामुळे आमची पण ओळख होते. तुम्हाला काय विचारायचं असेल मुलग्याला तर तुम्ही विचारू शकता.
मग बोला उठ जरा आणि स्वतःची ओळख करून दे.
मुलग्याने तुम्हाला काय विचारायचं असेल मुलीला तरी पण तुम्ही विचारू शकता.
आता मुली आपली ओळख करून दिला नाही.
हा.
तुझं नाव संपूर्ण बरोबर सांग. आहे ना?
स्वप्नील शंकर नाव आहे.
मुक्काम पोस्ट काय त्याचं?
मुक्काम पोस्ट देवाचे उडणे, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी.
ठीक. असं नको, हा बरोबर असं जरा.
आकाश घाग, हे जे टुर्नामेंट भरवले आदर्श स्मृती चषक, कसं वाटतं तुला इकडे सगळं खेळतायत ते?
छान वाटतंय सर्व बघून की खूप तुम्ही एक्सायटिंग आहेत की खूप वर्ष झाली की आम्ही बघतोय, 4 वर्ष झाली की मी हा चषक बघतो आणि खेळतो सुद्धा आहे. पण चांगलं आयोजन केलं आहे, ऑर्गनायझर पण चांगले आहेत आणि सगळ्यांचे चांगलं अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
केलेला आहे. या ठिकाणी जी उपस्थित दाखवली सर्व प्रेक्षकांची आम्ही खरोखर आहे. कुरुक्षेत्र विरुद्ध ओमसाई. कुरुक्षेत्राच्या वतीनं प्रथम फलंदाजी आलेला आहे तो लाला, सर्वांचा आवडता खेळाडू आहे लाला.
किती काही
पण अरे पण आम्ही आता मी एवढा एवढा चांगला खेळतो, एवढा जे चांगलं खेळतो ना, पण कधी हे लोकांना मला बॉलिंग दिली ना की यांची तोंडही अशी वाकडी होतात, अशी अशी कधीच हे
लिस्ट बघ, नाव काढलेली चांगले चांगले प्लेअर.
अरे तू आहेस ना, तू वाकडाच आहेस
करत नाही.
अरे आणि
अरे वाकडा.
म्हणून ना आम्ही तुला
लिस्ट काढली लिस्ट.
आज आज आज
अरे आमची
बॉलिंग दिली का तुझी तोंड
आज आज आज
टीम चांगली आहे.
वाकडी होतात.
आज तुम्ही काय केलं मला सांगा.
बघ, आम्ही चुकीचं नाही करत.
अरे
चुकीचं. अरे पण तुम्ही आज केलात काय? 17 रन, 17 रन, आणि ते पण प्रत्येक दोन बॉलात.
17 रन बेंचो काय आणि चांगले, अरे चांगले बॅट्समन घेऊन ए सगळे निवडून निवडून घेतलं बॅट्समन सगळे निवडून.
ऐक ना, आणि निवड समिती काय यांची, बाप रे बाप.
हा निवड समिती हा लय भारी.
त्यांची नरपटी लागली.
प्रत्येक दोन बॉलावर एक विकेट, प्रत्येक दोन बॉलाच्या नंतर एक विकेट, प्रत्येक दोन बॉलाच्या एक विकेट.
हा नरपटी लावणार नरपटी आमची.
अरे त्यापेक्षा आम्ही चांगले खेळलो.
अरे हे पनवती असलेल्या बाहेरून लिंबू बिंबू चपला बिपला
घबरा.
झालं.
चामड्याच्या चपला बिपला आवाज करणार चार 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 चार.
आता हे म्हणजे आता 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 तुमचा असा पराभव झाला तर आता पनवती.
नाही ना, आम्ही मॅच बघाय पण होतो, शेवटला आलो किती पण तुला हे सांगतो.
पराभव आहे काय?
हा आता आम्ही पण होती.
पराभव हा होतोच
अरे पण असा,
हा घबरा असा
प्रत्येक टायमाला.
अरे पण
आम्हीच विजयी होणार
17.
असा पराभव
असं नाही.
अरे फक्त एवढी चांगली टीम निवडून जर 17 रन फक्त तुम्ही बनवू शकता, फायदा का तुमचा खेळून?
होतो, पण असा असा पराभव.
अरे आम्ही बघत होतो कारण गेल्या वेळी आम्ही 15 मारून त्यांना
खेळू नका ना, चल
मग आता एक काम
हरवलेलं, ह्यावेळी
घबरा.
करा, तुमची हाय हाय तीच टीम अ आणि ब, आता मराठवाडा
17 दिले.
हा आता खेळायचे आता.
अ आणि ब होणार आहे.
हा होणार आता.
बघूया चल. जय अंबे,
जय आंबे नाही, जय आंबे ते खेळतात, ते खेळतात ना, हरले ते जिंकलेत ना, मग ते खेळू देत ना.
जय अंबे पण ते पण ते जिंकले. ऐक हा नंतर परत आता खेळूया बोलतोय आपण.
हा,
हा आता
चल
अ आणि ब
खेळायचे आपण आपली टीम.
खेळ, हा
लास्ट लास्ट लास्ट
हा सर्वे झाल्यावर
चालेल, चल चल आता होऊन जाऊ दे.
चालेल
खेळायचं आपण यांच्याबरोबर.
हा खेळायचं
पण ठीक आहे.
फक्त फक्त आपल्यात फक्त विवेकला घ्यायचा नाही, त्या बारवट्यात हलवून
आहे काय काय.
ते आमची समिती, आम्ही आमची समिती आहे, ती आम्ही बघू.
टाकायचा.
आणि ना आता ना दोघात ना 1000, दोघात 1000, आमचे 500 तुमचे 500.
हा चालेल, हा चालेल.
चला लाव
हजार नको, हजार नको, 2000.
हा हा
हजार नको, 2000,
चल 2000.
हा.
नाही नाही घाबरलो कशा, खेळूया ना.
2000.
2000 कशाला लाव ना,
हजाराने काय होणारच नाही, कारण
अरे यांना
लावूया.
आम्हाला हजार हजार हजार
टपलीशिवाय येत नाही रे खेळता.
तुला काय करायचंय? हाच
ए
हजार
नियम ठेवणार ना,
ए टपलीशिवाय येत नाही खेळता, मला माहिती आहे.
रनाप्रमाणे 15 रन बनवू.
हाच नियम टप. याला माहितीये
15,
टपलीशिवाय ना खेळता येत नाही.
माझा गेम काय आहे तो, ह्याला माहिती आहे.
अरे हे 15 रन पण बनवणार.
अरे मी याच्या समोर असलं ना बॉलिंग ह्या करत असेल ना, ह्याला माहिती आहे, याला आपल्याला बाउंड्री बसणार 100%.
हा मेला, हा मेला, हा लागला भिकेला, हा भिकेला लागला श्याम.
तर मित्रांनो बघितलंय, आम्ही खेळलो तेव्हा आम्ही चांगल्या प्रकारे आम्ही जिंकलो, परंतु आमच्या बरोबर असलेली आमची बी टीम खूप दारुण पराभव त्यांचा झाला, एकदम दारुण पराभव झाला. त्यामुळे थोडं त्यांच्यामध्ये वातावरण थोडं विस्कळीत झालेलं आहे. काय हरकत नाही, खेळ खेळ म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये हार आणि जीत ही असतेच.
यावेळी मात्र कुरुक्षेत्र संघ
ठीक आहे, आज हरलो, पण याच्यानंतर ज्या मॅचेस होतील त्या मॅचमध्ये आम्ही चांगलं परफॉर्मन्स म्हणजे आमचं चांगलं प्रदर्शन आम्ही दाखवू, याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
अनुभव है और बढ़िया शॉट खेलने के चक्कर में यहाँ पर अभी देखते हैं अंपायर का क्या निर्णय आता है. थोड़ी गड़बड़ दिख रही है डिसीजन में.
अरे इधर लगा हुआ है, काय के लिए बोलूंगा झूठ, इधर लगेगा बैट तोड़ दूंगा तुरंत ही, एक भी मिनट रुकूंगा नहीं. क्या एक विकेट से थोड़ी ना.
धन्यवाद ओम साई संघ, जो निर्णय दिला त्याच्यावर तुम्ही समाधान मानलं.
चांगला चेंडू ऑप्शन खूपच बाहेर, पंचांनी पुन्हा एकदा 4 रन.
कसं वाटतंय तुम्हाला आता टुर्नामेंट भरवले आदर्श चषक?
खूप चांगलं वाटतंय आणि आमची टीम सेमीला गेली आहे.
सेमीफायनलला गेली आहे.
आमची टीम पहिल्याच ह्याला बाहेर गेली आहे, तर आम्हाला छान नाही वाटत आहे, जाम घाण वाटतंय.
अच्छा, म्हणजे तुम्ही
लाजीरवाणा पराभव झालेला आहे आमच्यावरती.
डोक्यावर तुमच्या घाम आलेला पण दिसतोय, म्हणजे बाम लावून आला वाटतं तुम्ही. काय करवा?
बाम लावून सकाळीच आलेलो, पण ही टीम जागेवर नव्हती ना, तो बाम पिघळला आणि उतरला चेहऱ्यावरती आता.
हा. हां, अच्छा अच्छा, पण तुम्ही हरलात ते तुम्हाला कसं वाटतंय?
हरलं तर वाईट वाटतंय, पण आता काय करणार.
पण 17 रनवर हरला तर तुझी इज्जत आहे की नाही? 17 रनवर हरलास ना.
म्हणून हे पूर्ण वाईट घालून आलेले.
तू पण झालाय.
हा.
म्हणून हे पूर्ण
अरे तो
मोये झाला.
काय वाटतंय काय?
पहिल्या मॅच मध्ये ना हरलाय. ये ना बघ इकडे, इकडे इकडे ये.
वाईट वाटतंय.
तू पहिल्या मॅच मध्ये ना हरला. हे 17 रन नाही अरे, फक्त 17 रन बनवले या लोकांनी.
तुम्हाला ते दिलेलं चान्स दिलेला.
काय लायकी आहे यांची? काढ तू लायकी काढ, बिंदास काढ. आणि ते हारले हारले तर.
कार्ड म्हणजे आहे धावणार यांच्या आज मी.